तुम्ही हात का लावलो? हात का लावलो तुम्ही?
हा, मग काय झालंय मग आता? आम्ही अहो तसं नाही, अहो कार्यकर्ते विचारलं विचारलं विचार ताईंना विचारलं हा हा भीती भीती काय घातलं नाही त्यांना, काय भीती घातलो मी?
तुम्हाला काय झालंय? तुम्हाला काय इथं येऊन मला विचारायचं? बालाजी नल्ला इथंच असतो मी. मग
हो, घाणघाण शिव्या दिला की तुम्ही आंदोलन करतेला, तुम्ही आंदोलन करतेला दबाव नका.
अहो भीती काय घालत आहे, भीती घालतच नाही मी कोणाला.
तुम्हाला कोण पाठवलं?
तुम्ही आई बहिणीवर शिव्या दिला.
नाव विचारा, नाव विचारा, नाव विचारा.
हात का लावलो तुम्ही? मला विचारा.
तुमचं नाव काय?
बॅनरला हात लावायला
तुम्हाला
नाव काय तुमचं?
होतो.
कोण पाठवले? तुम्हाला कोण पाठवले?
अहो कोण कशाला पाठवते? मी आलो स्वतः, कोण पाठवलं नाही,
नाव विचारा, नाव विचारा.
अहो साहेब, तुम्ही आता आई
कोण कशाला पाठवते? हो मी
हात
बहिणीला शिव्या दिला
आलो,
का लावलो तुम्ही?
आंदोलन करतेला.
अहो
आई बहिणीला गवतो कोण आहे मादर चोत.
पहिला नाव विचारलं, विचारायला काम आहे का नाही? मग
विचारलं विचारलं की इथं
हो, नाव काय तुमचं?
सांगायचं का नाही?
हो, नाव काय तुमचं?
नाव विचारा, नाव तुमचं नाव विचारा.
हा, चांगला कार्यकर्ते आहे.
हो, नाव काय?
साहेब, गाडी बोलवा ह्याला घ्या.
नाव काय भैया, नाव काय?
नाव काय सांगा की? अविनाश.
अविनाश.
करतेला.
हा अविनाश आहे.
हा,
अविनाश आडनाव काय?
हा अविनाश अं, कनमुर्गी आहे.
आणि नाव काय? हा.
हे आहे ते. हा मग हा मी असतो इथं दत्तनगरमध्ये.
कुठं राहतो? रत्नागर मध्ये असतो का?
हा
त्यांचे कार्यकर्ते म्हणतात त्यांनी
कार्यकर्ते आहे.
कार्यकर्ते असला तर असला
त्यांच्या
अहो काय म्हणलं?
नाही
हा
संघाचा कार्यकर्ता ते.
येडं नाही. मी इथं फसलो,
विरोधात
अहो मी काय काय चुकीचं काय केलं नाही मी कोणाला काय.
चोपन्न दिवस व्हायला.
तुम्ही असं बोलू नका.
हा, तेच म्हणलं पोलीस.
बॅनर का आता अधिकार काय? त्याने परमिशन काढून बसले ती की.
बॅनर काढला नाही मावशी, बोलायला बोलायला आलो.
होय, परमिशन काढून त्याने बसले ती.
भूल झाले, मी काय बोललो नाही त्यांना. अहो बोललोच नाही मी त्यांना म्हणालो.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
काय बोललो नाही मी दाखवतो.
शिव्या गाळी केल्या, परमिशन काढून त्याने बसले ती.
अहो शिव नाही, शिवे गाळी काय केलं नाही ताई.
कशाला काढायला तुमच्या बॅनर बिनर? हा,
मी कशाला करू शिवेगाळी?
तुला कोण पाठवलं इथं?
अहो कोण कशाला पाठवते?
तू दारू पिऊन आला, दारू पिऊन आला, दारू पिऊन.
कोण? अहो मावशी मी तसलं माणूस, मी दत्तनगरमध्ये राहतो, तसं मी माणूस नाही.
हो, मेडिकल करा साहेब, मेडिकल घ्या.
त्यांच्या त्यांच्या कार्यकर्ते म्हणतात त्यांनी.
त्यांचा कार्यकर्ता आहे म्हणून लल्लाचा,
बघा तुम्ही काय माहित.
कुणाचे कार्यकर्ते हे सांग.
लल्लाचा कार्यकर्ता आहे म्हणून त्यांना
हो नाही
बोल नका.
लल्लाचा का?
कुणाचा कार्यकर्ता आहे तू?
अहो
तू कुणाचा कार्यकर्ता विचारतो मी.
तसं म्हणे ना तुम्ही उगा.
अरे तू कार्यकर्ता म्हणला ना, कुणाचा आहे?
अहो ताई तसं नाही, मी माणूस मी माणूस तसं नाही दादा, मी माणूस तसं नाही.
तुला काय विचार तेवढंच सांग. कुणाचा कार्यकर्ता आहे तू?
उगा मला कशाला हे करता? हो नाही ताई, मी तसं माणूस नाही.
अरे दत्तनगरमध्ये आहे ना, तू कुणाचा कार्यकर्ता?
घटनेच्या अधिकाराची पायमल्ली करायला.
आहे हो अण्णाचा कार्यकर्ते आहे.
अण्णा कोण आहे विचारा. अण्णा कोण आहे विचारा. अण्णा कोण आहे विचारा.
ते म्हणे ना
अण्णा कोण आहे?
बॅनर का वाढला तुम्ही?
अहो मला अहो साहेब मला माहित नाही.
ए, अण्णा कोण? तुम्ही वरडावरी करू नका.
नाही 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 झालंय.
हो, घ्या, असं घ्या त्याला, असं घ्या.
ए, तुला विचार अण्णा एक अण्णा कोण आहे हे विचारा.
अहो काय नाही, मला माहिती नाही अण्णा. एक तर तुम्ही
होय, अण्णा कोण आहे?
अण्णा कोण आहे?
कोणाच्या सांगण्यावर आला?
अण्णा कोण? ए, सरक रे तू.
बघ.
बोलत नाही आम्ही.
अण्णा कोण आहे? कोण अण्णा?
नाही, त्यांचेच बॅनर काढायला त्यांनी, त्यांचेच बॅनर काढायला त्यांनी.
अण्णा कोण आहे? ऐका ते, अण्णा कोण?
अहो माहिती नाही ताई, मी तसला माणूस नाही.
अण्णा कोण? अण्णा कोण? अण्णा कोण?
अहो आम्ही
तुला विचारतो, अण्णा कोण?
कार्यकर्ता म्हणला.
अहो मला मी काय म्हणतो, मी जाणार उगाच.
आता म्हटलं की तू दस नगरला
अहो
हो, कॅ कॅमेरासमोर बोललात कार्यकर्त्या
आहे.
नाही हो ताई, तसला माणूस नाही.
तुम्ही.
अण्णा कोण आहे?
काय खलास करता का तसं?
मार खायचा का तुला?
आम्ही माणूस नाही तसलं.
हा, कसला माणूस आहे?
हो काय बी बोलायला.
ए पुन्हा पुन्हा कोणाच बॅनर
हो, ते पोलीस.
अहो आम्ही तसलं नाही
फाडला तू? बॅनर
अण्णा केलतं नाही वाजवू मी.
म्हणालो. खलास करतो, डोक्यात दगड घालतो. हो याला सोडू नका. अहो आम्ही तसं नाही म्हणल्यावर अहो मी गरीब माणूस आहे.
आम्ही सगळे दोन नाही नाही डोक्यात दगड घालतो, खलास करतो म्हणलं का नाही तिथं?
नाही म्हणला.
रेकॉर्डिंग आहे माझ्याकडे,
म्हटलं ना
काय बोलला
माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. तसं नाही बोलायचं.
अण्णा तिथं काढा शूटिंग याचं. कुणाच्या डोक्यात घालता?
अहो नाही हो ताई, आम्ही तसं माणूस नाही.
कुणाचे शूटिंग घालता?
कोणाचं काढलं? कोणाचं नाही हो, काय बोललाच नाही म्हणले.
नाही, कोणा डोक्यात दगड घालता?
काय ते विषयच बोलला नाही उगा काय.
थांब रे.
हो ताई, तसला माणूस नाही म्हणल्यावर अजून काही बोल. अहो नाही म्हणलं हो ताई.
हो, ते पोलीस आहेत, ते पोलीस आहेत ना ते.
हो नाही हो, हो नाही हो, हो पण उगा मला का हो जाते, मला माहित नाही. नाही, चूक झालंय, चूक झाले म्हणाल, मी तसला माणूस नाही.
पोषणाला सगळ्या शिवीगाळ करतो.
नाही नाही हो, काय बोलला नाही मी तसं.
चांगला माणूस आहे, वाईट तुला काय करायचं? बस खाली.
हो अण्णा, यान बी माताडिಲ್ರಿ काका. अहो काय बी बोललो नाही हो ताई, मी तसं माणूस.
आले बस. त्यानं पाठवलंय, यानं आले इथं.
हो नाही हो, काय बी नाही हो.
त्यानं पाठवलंय. तुम्ही लक्ष दिलं म्हणून बरं झालं.
हो नाही, मी गरीब माणूस आहे, तसला
मी लक्ष द्यालो घाणघाण
ए, कॅमेरा आहे ना इथं?
माणूस नाही. नाही. अहो अण्णा, तुमचा हात जोडतो, मी तसला माणूस नाही. मी मा- हो ताई, मी तसला माणूस नाही हो.
ए, बा, इकडे येते का? इकडे येते. इकडे येऊन.